धरणग्रस्तांचं आज कोयनानगर डॅम मध्ये जलसमाधी आंदोलन या ठिकाणी आहे आणि तुम्ही पाहताय की या ठिकाणी कोयनानगर बॅकवॉटर मध्ये या ठिकाणी धरणग्रस्त जलसमाधी घेण्यासाठी आलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये सुद्धा उतरलेले आहेत. नेमकं त्यांना विचारूया की कशा पद्धतीनं या ठिकाणी तुमचं नियोजन आहे.
कोयना धरणग्रस्त अभयारण्यग्रस्त संग्राम संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्री महोदय आणि संबंधित मंत्री महोदय यांना निवेदन दिले होते. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्यांना आम्ही सांगितलं होतं की असं असं आमचं म्हणणं आहे आणि काही अधिकारी चुकीच्या पद्धतीनं कोर्टाचा दिशाभूल करून कोयना धरणग्रस्तांना जमीन वाटप करू नये अशा पद्धतीनं सांगून 1998च्या कागदपत्राच्या आधारे जमीन वाटप करायची आहे, सममूल्य आहे असं वेगवेगळं सांगत आहेत. आणि अनिल भाईदास पाटील असताना वर गेलेले प्रस्ताव खाली आले, पुन्हा आयुक्त साहेबांच्या कडून प्रस्ताव मंत्रालयात गेले पाहिजेत अशा सूचना देण्यात आल्या. मग ते प्रस्ताव गेले आणि परवा दिवशी झालेल्या बैठकीच्या दिवशीच नेमकं पत्र आलं आणि त्या बैठकीत आम्हाला सांगितलं गेलं की मंत्रालयाच्या पातळीवर काही त्रुट्या काढलेल्या आहेत. आम्ही त्या बैठकीत जाब विचारला त्यांना काही त्रुट्या आहेत त्या आम्हाला सांगा. तर तिथं जे सहसचिव इंगळे आणि जे कक्ष अधिकारी आहेत ते काही सुद्धा अर्धा तास पाऊण तास ज्या बैठक होती त्या बैठकीत ते काही बोलले नाहीत. आणि मग आम्ही त्या दिवशी ठरवलं की ही बैठक हे या बैठकीतून काही निर्णय होत नाही, शासनाची दिशाभूल धरणग्रस्तांची दिशाभूल करायचा प्रकार चालू आहे. मग वेळ पडली तर आंदोलन करायचं झालं तर जलसमाधीच करायची आणि कोणत्याही परिस्थितीत जमीन वाटप झाल्याशिवाय माघार घ्यायचं नाही असा आम्ही दृढ निश्चय केलेलाच आहे. आणि येणाऱ्या काळात आज पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून संपर्क केलेला आहे, पण येणाऱ्या काळात जर कोयना धरणग्रस्तांना ह्या 15 दिवसात जमीन वाटपाच्या आधीच झाली नाहीत तर तीव्र आंदोलन छेडू आणि त्याची सगळी जबाबदारी मात्र ते अधिकाऱ्यांची असेल. कारण की मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यामध्ये सांगितलं 3 महिन्यात प्रश्न सोडवा. ती बैठक होऊन आता जवळजवळ 6-7 वर्ष झाली. अजितदादांच्या हस्ते कार्यक्रम घेतला, तो 16 मे 2022 घेतला, प्रातिनिधिक स्वरूपात जमीन वाटप झाली. नंतर घोडा अडकलो कुठं की जमीन वाटप का थांबले. एक उच्च न्यायालयात याचिका आहे, त्या याचिकेचा पूर्ण अभ्यास करावा आणि ते आमच्या समोर सांगावं. आम्ही 56 पानी पत्र दिले, त्या पत्रावर आम्हाला उत्तर द्यावं आणि 15 दिवसात जमीन वाटप चालू करावी, अन्यथा 15 दिवसानंतर आम्ही तीव्र आंदोलन, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. आज प्रातिनिधिक स्वरूपात लोक आलेली आहेत, पण भविष्यात जर वेळ पडली तर हे जे पाणी आहे हे कोयना धरणग्रस्तांचा अश्रू आहे, या अश्रूची ठिणगी आम्ही महाराष्ट्रभर पोचवू आणि तीव्र पद्धतीने आंदोलन करू.
या ठिकाणी तुम्ही मगाशी बोलत होता की याच्या आधी घोषणा देत होता की काही अधिकारी रिस्पॉन्स देत नाहीत व्यवस्थित.
खरं तर मंत्रालयातले सहसचिव इंगळे आणि कक्ष अधिकारी गावडे या माजी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे आणि पुनर्वसन मंत्र्यांना की हे असले नालायक अधिकारी जर तुम्ही ठेवले तर हे धरणग्रस्त अशीच राहणार आहेत. ते पैसे घेऊन फक्त काम करतात, बाकी जे दलाल असतात त्यांची ती कामं करतात, 5-5 लाख रुपये फायलीला घेतात आणि कामं करतात. आमच्यासारखे गोरगरीब कुठले पैसे देणार आहेत? ह्या महत्वाचं म्हणजे त्या कक्ष अधिकारी आणि ते सहसचिव आहेत त्या दोघांची पण पहिली बदली या झालीच पाहिजे, तरच हा कोयनेचा प्रश्न सुटणार आहे, ना तर अजिबात सुटणार नाही.
आता कशा पद्धतीनं आंदोलन होते किंवा आता काय इथून पुढे काय भूमिका असणार आहे आजच्या आंदोलनाची?
आज जलसमाधी घ्यायचा प्रयत्न केला पण पोलिसांनी थोडं अडवणूक केल्यामुळे घेतली नाही, तरी आम्ही पाण्यात शिरलेलो आहे. पण भविष्यात गमेने काव्यानं घुसू आणि धरणाच्या भिंतीवर दिसू, एवढंच या ठिकाणी आज इशारा देतो.
तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीनं धरणग्रस्त या पाण्यामध्ये उतरलेले आहेत. यावेळी पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांनी या आंदोलन थोडंफार थांबवलं असलं तरी भविष्यात जर न्याय मिळाला नाही तर गनिमी कावाने याच कोयना धरणात आम्ही जलसमाधी घेऊ असं आंदोलकांचं म्हणणं आहे. LOKSamrat maharashtra बरोबर मी भरत. जय हिंद, जय महाराष्ट्र.